नमस्कार मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजनवर काम करणारे अनेक कलाकार मालिकांच्या माध्यमातून लाखो रुपये कमावत असतात. यापैकीच एक नाव म्हणजे जेनिफर विंगेट. जेनिफर हिंदी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने तिच्या अभिनयाने आणि सौंदर्याने अनेकांची मनं जिंकली आहेत. जेनिफरने बेपनाह, बेहद टू, बेहद, दिल मिल गए, शकालाका बूम बूम, कसोटी जिंदगी की यांसारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे. जेनिफर हिंदी टेलिव्हिजनवरील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. ती खूप ऐशोआरामात आयुष्य जगते. जेनिफरची संपत्ती किती आहे आणि ती किती मानधन घेते याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जेनिफरने एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये बालकलाकार म्हणून काम करायला सुरुवात केलेली. ती राजा की आएगी बारात या चित्रपटातून झळकलेली. यानंतर तिने शाकालाका बूम बूम या टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिकेत काम केलं आणि तिची एक वेगळी ओळख निर्माण झाली. छोट्या पडद्यावर काम केल्यानंतर तिने ओ टी टीवरील सिरीजमध्ये काम केलं, ज्यामध्ये तिला खूप यश मिळालं. जेनिफर आज तिच्या मेहनतीच्या जोरावर ऐशोआरामाचं आयुष्य जगत आहे. तिने टेलिव्हिजनच्या माध्यमातून कोट्यवधींची संपत्ती कमावली आहे. उल्लेख केलेल्या माध्यमांच्या वृत्तानुसार जेनिफर जवळपास बेचाळीस कोटींच्या संपत्तीची मालकीण आहे. तिचं मुंबईत स्वतःचं घर असून तिच्याकडे अनेक महागड्या गाड्या आहेत. जेनिफर एका टीव्ही शोसाठी तब्बल दीड कोटी इतकं मानधन घेते. छोट्या पडद्यावरील सर्वात श्रीमंत अभिनेत्रींपैकी ती एक आहे. तिच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर तिने दोन हजार बारामध्ये करण सिंग ग्रोव्हरसोबत लग्न केलं होतं, पण पुढे या दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला.